गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा एकदा स्वागत करते मानसीच्या युट्यूब चॅनलवर.
भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हम्म.
तर आज आहे भाऊबीज. आता मी काय काय करतो दिवसभर हे तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चहाची कप दाखव ना देवाच्या.
आणि आता अक्षता चहा घेऊन आला, तुम्हाला दाखव. सुनी आणलाय चहा सगळ्यांना.
आणि खारी बी घेऊन येणार आहे अक्षदा.
हे बघा, आत्या बसली सकाळी सकाळी. काय करता आत्याबाई?
हॅपी भाऊबीज. मस्त गवारीची शेंगा करायच्या, छान उसळ, मस्त जेवायचं. आता माहेरी आलेलो आहे, मस्त झोप झाली, अजून आंघोळ बाकी आहे.
<laughs>
एन्जॉय करायचा आहे.
यातला अर्धा शेंगा मी निवडलाय ना, अर्धा आत्याला सांगितलं. बाबा, गुड मॉर्निंग. मॉर्निंग.
मोन ए आर्या, वाटी आण वाटी.
चलो गाइस, चाय पीने आ जाओ. हम यहाँ पे बैठे हैं. ये अन्नपूर्णा की जीरा खारी है. कैसी है अक्षु?
कोणी ही मोळी ना?
Good morning.
Good morning.
या चहा घ्यायला.
या हो, चालू द्या तुमचं चहा.
मला चहा
आंटी परत दुसरा कप घेऊन आली चहाचा.
अजून देऊ कोणाला चहा?
सकाळी सकाळी ॲज युजल नाश्ता आलेला आहे.
तुम्हाला आणू का दुसरं?
फराळ.
त्यांना मोकळी हवा
अक्षदा आता एवढं खायचं असं मी साईडला ठेवतो आणि फराळावर बसतो.
गाईज, नाश्ता पाणी झाल्यावर इथे परत सगळ्यांचा पत्त्यांचा डाव रंगलाय. हे दोघं कालपासून नुसते पत्ते खेळताय. आत्या चकली खाताय. कशी आहे आत्या चकली?
खूप छान, खूप स्वीट आहे.
भांडे घासती आता सध्या.
मेरी बाई नहीं आई,
दीदी, कसं वाटतंय? टेकड्यापणा करताय ना, म्हणून मला भांडे घासायला.
कामवाली बाई नहीं आई.
बिचारा तुमच्या ननंदबाईला तुम्ही
अक्षू, भांडे नीट घास.
शट जा. हे काय आहे मम्मा?
दिसताना तुम्हाला चिकन मटनची भाजी दिसत असेल, पण असं नाहीये. ही उसळची भाजी आहे. बघा काय रस्सा आलाय मस्त, काय तरी आली, काय तरी आली आहे. सी, मस्त. त्याच्यामध्ये आम्ही मस्त शेव खाऊन, सॉरी शेव टाकून ही भाजी खाणार आहे. Wow, yummy. इकडे शिजतोय भात, इकडे आहे दूध.
तुम्ही मदत करायला आले का?
हो, काल मी भांडे घासले, आज ही घासले.
ठीक आहे.
पाहुण्या लोकांना काम लावता तुम्ही.
इथे वीरू झोपलाय अजून पण, झोपू दे बिचाराला. याला बघून मलाही झोप यायला लागली आहे. भाऊबीजेमुळे तर थोडा इमोशनल माहोल झालेला आहे. नाणीच सुरुवात करते आमची. <laughs> मला तिच्या भावाची आठवण आली. हे बघा इथं आनंद अश्रू. बघा बघा बघा, काय आता रडता हे आनंद अश्रू. आई, तुला तुझ्या माहेरची आठवण आली का आई?
बाळू मामाची आठवण आली.
तुम्हाला तुमच्या मामांची आठवण आली का?
गेली ना बाई.
सो गाईस, जस्ट माझी आंघोळ झालेली आहे. इथे परत एकदा आंघोळ झाल्यावर सभा बसली.
तिला म्हणा डे तिकडं कर, नाईट माझ्याकडं कर. त्यांनी आका
रिपीट आत्या.
खींच मेरी फोटो, मी खींच मेरी फोटो पिया. शॉपिंग करायला ए वैशाली.
आप्पा गेले कामावर, पप्पा गेले घरी. आता आम्ही बसलोय मस्त गप्पा मारत.
आणि माझी आ- ती छोटी आता चालली नाशिक रोडला तिच्या पुरींकडे, बहिणीकडं, दाजीला, त्या दाजीला शुभेच्छा द्यायला.
या हो नानी मला एक इन्सिडेंट सांगणार आहे. नानी नानी इन्सिडेंट सांगा मी दादाचा. दादा तुला काय करून दिलं?
अगं दादांनी मला एक ओला कर
नाही नाही, आज बोल बोल.
अगं ओला करून दिला मला, कुठून तिडून तर इडं फाट्याहून नाही, रोडून ते आपलं पाथर्डी गाव, तर मला एकशे पासष्ट का साठ रुपये लागले.
हम्म.
म्हणून मी ते सांगते
एकच सांग, एकच सांग परफेक्ट, साठ का पासष्ट?
असे, म्हणून म्हणते वल्ला करू नका तुम्ही, रिक्षाने जा डायरेक्ट.
एकच बोलायचं, सत्यानी बोलायचं, सत्यानी.
नानीचा असा संदेश देते तुम्हाला की ओला करत नका जाऊ, कारण ओला खूप पैसे घेते. हो ना आई?
आणि त्या दिवशी आम्ही आशूच्या ना पोरीच्या वाढदिवसाला गेलो, त्या दिवशी एकशे
माझा आहे हो.
माझा आहे आणि आपाचा फोन आला, आपाचा फोन आहे दोन लाईन मध्ये.
पंचवीस एकशे सत्याहत्तर रुपये लागले अक्षदाला.
कशाच वल्ला?
वल्ल्या वल्ला नाही, वल्ला एकशे सत्याहत्तर आशूने पैसे भरले ते.
ओला नाही, वल्ला. वल्ला.
तू लिहून ठेवले.
फॅन लाव.
हे बघा, दिवाळीचा काही फराळ न केल्यामुळे आप्पांनी सगळ्यांना बघा रसगुल्ले आणले आणि हे भाऊबीजेचं गिफ्ट आहे
पाडवा. एक काम कर.
ते पण ते पण
दोघी बहिणींना आणि पिल्ली. हे बघा, हे आहे, हे दे, हे
ब ब ब ब.
हे बघा, हे लहान आत्यासाठी, लहान आत्याला पण एक रसगुल्ला आहे. आणि हे बघा, ही रसगुल्ल्याचा डब्बा आहे.
एक नाही, डब्बा आहे.
आणि हे बघा, ही भाऊबीजेची भेट.
अरे एवढं नको जाऊ.
हा ना, आम्हाला नंतर द्यायचं होतं, पण काय जे भाऊ भाऊजाई ऐकायलाच तयार नाही.
हे दार उघडलं.
बघा, कसं वाटलं तुम्हाला हे छान गिफ्ट बघून?
हा चाल ना ग, फोटो काढ, परत द्यावा लागेल तुला.
अरे धर. नंतर द्यावा लागलं असतं तर चांगलं झालं असतं.
आम्हा आम्हा सुट्टा घे.
आज अजून आठ दिवसांनी आम्ही येणार होतो तुला ओवाळायला.
ठीक आहे.
आप्पाचं असं म्हणणं होतं की दिवाळीचा असं खाली हात न जाता काहीतरी घेऊन जा.
हा, तुझं बरोबर आहे, तू तुझ्या जागेवर बरोबर आहे, आम्ही पण आमच्या जागेवर बरोबर आहे, पण काही प्रॉब्लेम नाहीये.
पण रस पण रसगुल्लाच द्यायचा होता, पाकिट द्यायची गरज नव्हती एवढी.
मग ठेवून जा परत.
तुम्हाला परत ताटात टाकू आम्ही.
आत्याला काहीतरी बोलायचं आहे, बोला आत्या.
काय पाय सरबत पिऊ राहिलो, आता निघायचंय. ए जा ना बाई.
काय पागल मुलं मस्ती करत आहे.
अरे तू काय मध्ये येते?
नानी भांडण सोडवण्याचे प्रयत्न करतीये, पण नानीकडून काही झालं नाही.
नको दाबू.
इथे दीदीनी लिंबू सरबत आणलंय.
ए, मला पाणी आणा सांगितलं. आके पाणी आण ना.
हिने पिशवी उचलली सर्वात.
ए, गं,
वाव, Epic scene.
हा, बर्गर अक्षरकडे दे बर्गर.
पिलाय भैया.
मला द्यायचं
जरी बोला वाटून सगळ्यांना पोरांना.
काही आत्यान त्या गेलाय आणि ह्या पोरांनी घरात स्पीकर लावून माईकवर वेगवेगळे आवाज काढताय. दाखवते मी तुम्हाला.
पाच सगळं कृपया तुमचं बर्थडे बाजूला ठेवावे आणि इथे गाणे बंद करा. तुम्ही शांत व्हा.
हे पोरं पागल झाले, पागल, मेंटल. बिचारी आंटी सकाळपासून कामाला उभी आहे.
आता आवरलाय, रिलॅक्स झाले आता.
आम्ही इतकं नाचलो, एवढं थकलोय नाचून नाचून. कॉपीराईटमुळे मी ते व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही, कारण माझ्या खूप साऱ्या व्हिडिओजला कॉपीराईट आलेला आहे. इथून आम्ही चाललोय मोठ्या आत्याच्या घरी. विराज, तिथे होणार आहे आमचा भाऊ बीजेचा प्रोग्राम. आता मी छान तयार झालोय, आता चहा घेतोय आणि आता मी निघतोय मोठ्या आत्याच्या घरी.
मग त्याला म्हणलं
आम्ही आता चाललोय बाहेर.
Hi man, hi guys, so
Akshu बघ, आम्ही किती छान प्रिटी दिसतोय, तयार झालोय. आणि आता आम्ही सगळे पोरं बाहेर फिरायला चाललोय आणि तिथून आम्ही जाणार आहे आत्याच्या घरी. आम्हाला सो गाईस, फायनली आम्ही फिरत फिरत सी सी एमला आलोय.
ए भैया लाव ना गाणी.
गाडी पार्क केली आहे आणि आम्ही आता असं चाललो टाइमपास. हे बघा, हे पोरं कसे ओरडतात. चेतनांना कसं वाटतंय तुम्हाला?
I am feeling so glad, so happy.
स्केचरचा showroom इथे, युनायटेड कलर. ही रांगोळी किती सुंदर काढली आहे. मी इथे आलोय वरती ट्रेंड्समध्ये कपडे बघायला. छान. वीरू, तुला काय घ्यायचं? माय बेबी. इथे यांचं फोटोशूट चालू आहे.
हा बस, हा असं भारी पाहिजे. एकदम फुल आहे, चल, चल, अशा माझं
चाललोय आता आम्ही खाली. आता सी सी एम ला गेलो, तिथं फोटो वगैरे क्लिक केले, थोडंसं फिरलो आणि आता आम्ही चाललोय
वाडीवरून
आत्याच्या घरी. आत्याच्या घरी आमच्या, म्हणजे मोठा अक्का साहेब ज्यांना सगळे म्हणतात त्यांच्या घरी.
सो हा ब्लॉग मी इथे सेंड करते आणि अं, कशी वाटली धमाल मस्ती नक्कीच आम्हाला सांगा.
Comment
हा, आणि आत्ताच्या घरचा जो ब्लॉग येईल तो पार्ट टू मध्ये टाकेल.
हा चाल रे.
सो चलो, bye, stay tune,
So for the end, like, share, subscribe. Bye.
bye.